विकासनामा लाइव मध्ये आपले स्वागत आहे आपण आज माजलगाव येथील वैष्णवी मंगल कार्यालय या ठिकाणी या ठिकाणी खरोखर माजलगाव शहरामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या वर एक चित्रपट सादरीकरण होत आहे आणि त्या चित्रपटातील माननीय मनोज जरांगे पाटील यांचे पत्नी म्हणून ज्यांचा रोल आहे आपण आज त्यांच्याशी संवाद साधत आहोत आपण ताई मला एक सांगा आपण एक कुठल्या आणि कशा पद्धतीने आपला रोल आहे चित्रपटामध्ये आपल्या मराठी युद्ध चित्रपट येते तुम्हाला माहितीच आहे लवकर प्रदर्शित पण होणार आहे आपले जरांगे पाटील आहेत त्यांच्यामुळे वाईफ सुमित्रा ताईचं कॅरेक्टर करत आहे तिकडे बर तुम्हाला जी हे कॅरेक्टर करत असताना तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला काय वाटतं नेमकं हा म्हणजे खूप छान प्रकारे मी तिकडे अभिनय केलेला आहे जसं की सुमित्रताईनी साथ दिलेली आहे त्यांना जरांगी पाटलांना तसंच मी त्यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा पण चित्रपटातून असं काम केलेलं आहे खरोखर आता जर आपण पाहिलं तर माननीय मनोज जरांगे पाटील यांचं की लाखो करोडो लोक त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांची जी बोलण्याची पद्धत आणि त्यांचं जी सगळे जी, जी कार्य आहे आणि ते कार्य आपल्याला कशाबद्दल आणि कसं वाटतं नेमकं त्याबद्दल मला जास्त काही इन्फॉर्मेशन नाही बट जसं मनोज दादा जरांगे पाटील आहेत तसंच ते सरांचं पण कॅरेक्टर सेम तसंच आहे एवढं बोलूच खरोखर आणि पुढील आता तुम्ही जे चित्रपट केलेला आहे हे किती दिवस झाला आपण म्हणजे चालू केलेली आहे दोन ते तीन महिने झाले याच चित्रीकरण होत आहे वडवणी म्हणजे पूर्ण बीड जिल्ह्यामध्येच होत आहे याचा शूट कशा कशा पद्धतीने या ठिकाणी या चित्रपटामध्ये किती आ, लोक काम करत आहेत भरपूर आता एवढं सांगता येणार नाही पण भरपूर आहेत कॅरेक्टर तीनशे ते चारशे लोकांनी काम केलेलं आहे याच्यामध्ये बरं आणि ह्याची शूटिंग जी आहे माजलगाव ठिकाणी ठिकाणी कशा पद्धतीने शूटिंग झालेली आहे आपले खूप छान प्रकारे आता आपल्या तिकडचं चित्रीकरण झालेलं आहे एवढंच खरोखर या ठिकाणी आता ताईंनी सांगितलेलं आहे की माननीय मनोज सारांगे पाटील यांच्या जी पत्नी म्हणून काम करत आहेत त्यांचं एक चांगल्या पद्धतीने त्यांनी रोल केलेला आहे त्यांचं या चित्रपटाच्या चित्रपटामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन खरोखर असं त्यांनी पुढं चित्रपट करत राहो त्यांना विकासनामा लाईवच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा विकास नामा लाईव बालासाहेब पपाळ माजलगाव धन्यवाद